सर, गेल्या काही दिवसांपासून पुन्हा औरंगाबादच्या नामांतराचा विषय सुरू झालेला आहे आणि शिवसेना हो म्हणतीये, काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोध करतायत. कसं बघताय सगळ्या वादाकडे?
नाही, ही सगळी नाटक कंपनी आहे. निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे शिवसेना आणि काँग्रेस ठरवून हे करते आहे. शिवसेनेने आता औरंगाबादचं संभाजीनगर करा असं म्हणायचं म्हणजे त्यांना असं वाटतं त्यांचे मतदार खुश होतील. काँग्रेसने ते करू नका असं म्हणायचं म्हणजे त्यांना वाटतं त्यांचे मतदार खुश होतील. या संदर्भात अगदी स्पष्टपणे हे लक्षात येत आहे की निवडणुका आल्यामुळे आता ही नुरा कुस्ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. दोघंही या बाबतीत कुठलीही गांभीर्य त्या ठिकाणी नाहीये. केवळ मला असं वाटतं की एक प्रकारचं नाटक हे चाललेलं आहे.
सर, औरंगाबादचे प्रश्न अनेक आहेत. रस्ते आहेत, पाणी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक विषय आहेत, कचऱ्याचा विषय आहे. ते सोडू न शकल्यामुळे हे साधारणतः अस्मितेचे विषय शिवसेना आणतोय.
नाही, हे खरंच आहे. याचं कारण की मागच्या काळामध्ये मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, औरंगाबादला रस्त्याला पैसे दिले, पण महानगरपालिकेने ते पैसे वेळेत खर्च केले नाही. मी त्यांना सांगितलं होतं अजून तुम्हाला शंभर कोटी देतो, हे पैसे खर्च करा, पण त्या ठिकाणी कित्येक दिवस तर त्याचे वर्क ऑर्डर ते करू शकले नाही. सोळाशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या योजनेला दिले होते. आत्ता त्याचा वर्क ऑर्डर इतक्या दिवसांनी आत्ता त्याचा वर्क ऑर्डर त्यांनी केला, म्हणजे जे काम आतापर्यंत कितीतरी पुढे जायला पाहिजे होतं. त्यामुळे औरंगाबादमध्ये इतके वर्ष सत्ता चालवणंही कुठलंही महत्वाचं कार्य करता न आल्यामुळे आता अशा प्रकारची भाषा या ठिकाणी चाललेली आहे आणि निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवूनच हे सगळं चाललंय.
विमानतळाचा देखील विषय तुमच्या हे दिले होते की विमानतळाचा विषय पुन्हा केंद्र सरकारचा आहे, आम्ही नावाचा प्रस्ताव दिला होता.
दोन दिवस दोन
नाही, हे असं आहे की हे नुसते प्रस्ताव काय नुसते पत्र पाठवत असतात, बाकी कुठलीही कारवाई ते पूर्ण करत नाहीत. आणि मला असं वाटतं वर्षानुवर्ष केवळ निवडणुका आल्या की या गोष्टी का आठवतात, निवडणुका नसताना का आठवत नाही हा प्रश्न आहे.
दोन दिवस दोन दिवस
गुजराती मेळावा मुंबईमध्ये घेतला जातोय शिवसेनेतर्फे दहा तारखेपासून.
चला, किमान निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेनेला गुजराती समाजाची आठवण आली, हे अतिशय चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं की आता गुजराती समाजाचा मेळावा घेतात ह्यात काही नवल नाही आहे, कारण त्यांची आठवण येणं साहजिक आहे. आता शिवसेनेला अजान स्पर्धा आठवायला लागली आहे. आता आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जनाब बाळासाहेब ठाकरे झाले आहेत शिवसेनेच्या कॅलेंडरवर. त्यामुळे आता अशा गोष्टी निवडणुका जवळ आल्यानंतर दिसणारच आहे.
दोन दिवस
संजय राऊतांनी असं म्हटलं की सरकार तयार करू नये म्हणून मला सांगण्यात आलं होतं, तुम्ही या फंदात पडू नका. जर तुम्ही सरकार तयार करायला लागला तर तुमच्या मागे आम्ही ईडीची पिढा लावू आणि त्या प्रकारची ईडीची पिढा ही माझ्या मागे लावण्यात आली.
हो, संजय राऊत इतक्या गोष्टी रोज बोलत असतात आणि इतक्या गोष्टी लिहित असतात आणि इतक्या परस्पर विरोधी गोष्टी त्यांच्या चाललेल्या असतात, किती आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायच्या, सोडून द्या ना, काही प्रतिक्रिया देण्या लायकच नाहीये त्यात.
दोन दिवस पक्षाची बैठक आहे, पालिका निवडणुकीची तयारी म्हणायचं का का कसा अजेंडा असणार?
हा मुख्यत्वे करून संघटनात्मक अजेंडा याच्यामध्ये आहे.
संघटन खालपर्यंत आमचं आम्ही सातत्याने मजबूत करत असतो. आमच्या आघाड्या ज्या आहेत त्या आम्ही मजबूत करत असतो. प्रभारी असतील तर त्यांच्या कामाचा आढावा घेत असतो. आता आम्हाला केंद्रातनं नवीन प्रभारी मिळालेले आहेत, ते देखील या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहेत. त्यामुळे एकूणच मला असं वाटतं की सर्वांकष आढावा या बैठकीच्या निमित्ताने आम्ही घेतो.
लसीचा कार्यक्रम राज्य सरकारनं जाहीर केलेला आहे. केंद्र सरकारकडे सुद्धा त्यांनी तशी मागणी केली आहे की गरिबांना ही लस मोफत दिली पाहिजे. प्रोटोकॉल राज्य सरकार ठरवतं, राज्य सरकार काम कसं करतं, आपण कसं बघता?
पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात नॅशनल प्रोटोकॉल ठरलेला आहे, तो सगळ्या राज्यांनी मान्य केलेला आहे. त्या नॅशनल प्रोटोकॉल प्रमाणेच लसीकरण होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे काही हेल्थ वर्कर्स किंवा जे काही ठरलेले आहेत या सगळ्यांना केंद्रीय मंत्र्यांनीच घोषित केलेलं आहे की मोफत लस त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आमचंही मत असं आहे की जो गरीब आहे आणि मध्यमवर्गीय आहे याला मोफत लस मिळाली पाहिजे. या संदर्भात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून त्या संदर्भातला एक अजेंडा तयार केला पाहिजे. जसं अनेक सरकारांनी घोषित केलं, बिहारमध्ये त्यांनी घोषित केलं की आम्ही केंद्र सरकारची मदत घेऊ आणि आम्ही मोफत लसीकरण करू, वेगवेगळ्या राज्यांनी घोषित केलं आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील केंद्राची मदत घेऊन केंद्र आणि राज्य सरकारने किमान गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना ही लस मोफत मिळेल असा प्रयत्न केला पाहिजे.
सर, गिरीश महाजन यांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला आहे.
पुण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय, खंडणीचा गुन्हा दाखल झालाय.
दोन प्रकरणं आहेत आणि एकीकडे इकडं माजी मंत्र्यांवर गुन्हा दाखल होतो, दुसरीकडे त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, त्यांना मात्र अद्याप अटक होत नाही. औरंगाबादचं एक प्रकरण नेमणूक संदर्भात.
नाही, औरंगाबादच्या प्रकरणामध्ये तर ज्या प्रकारे पोलीस वागतायत, मला तर आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रामध्ये पोलीस असं वागू शकतात की गुन्हा दाखल झाल्यानंतर, म्हणजे मी तर ती मुलाखत एक ते अधिकारी कोण आहेत मला माहित नाही, त्यांची पाहत होतो, पण आरोपीचं नाव घ्यायची त्यांना लाज वाटत होती. अशा प्रकारची ती मुलाखत मी एक त्या ठिकाणी बघितली. परंतु मला असं वाटतं की गिरीश महाजनांच्या संदर्भात मला जी माहिती आहे, हा जुना गुन्हा त्यांनी दाखल केला, त्याच्यावर गिरीश महाजन हायकोर्टात गेले, हायकोर्टाने त्याच्यावर मागे स्थगिती दिली. हे नवीन नाही आहे. तीन वर्षापूर्वीचं प्रकरण ज्यावेळेस गिरीश महाजन एका हेल्थ कॅम्पमध्ये होते त्या त्यावेळेस हा गुन्हा घडला असं दाखवण्यात आलं. विंडिक्टिव्हली ते करण्यात आलेलं आहे, पण त्याच्यानंतर शेवटी जर विंडिक्टिव्हली गुन्हा दाखल झाला तर कोर्ट आहे ना, कोर्ट त्याच्यावर न्याय देतो, त्यामुळे ते कोर्टात गेले, कोर्टाने न्याय दिलेला आहे.
वेस्ट बंगालमध्ये शिवसेना शंभर जागा लढण्याची तयारी करते.
नाही, आनंदाची गोष्ट आहे, कारण शिवसेनेने एक रेकॉर्ड बिहारमध्ये तयार केलेला आहे आणि बिहारमधला त्यांचा जो रेकॉर्ड आहे, आपचा रेकॉर्ड बिहारमध्ये त्यांनी तोडला. बिहारमध्ये पहिले आपकडे हा रेकॉर्ड होता की नोटापेक्षा कमी मतं मिळवण्याचा, तो बिहारमध्ये शिवसेनेने तोडलेला आहे. आता बंगालमध्ये त्याच्यापेक्षा मोठा रेकॉर्ड हा शिवसेना तयार करेल.